स्वाभिमानी चॅनलच्या स्वागत हक्कासाठी अभिलाल देवरे पंचवीस ऑगस्ट पासून धुळे तालुक्यातील सुट्रेपाडा गावात उपोषण करणार पत्रकार परिषदेत माहिती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पूर्ण करूनही कायम नोकरी न मिळाल्याने धुळे तालुक्यातील सुट्रेपाडा येथील प्रशिक्षणार्थी तथा आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे यांनी पंचवीस ऑगस्ट पासून संगमेश्वर महादेव मंदिर सुट्रेपाडा येथे उपोषण सुरू करण्याचा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी इशारा दिलेला आहे दरम्यान त्यांनी याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांसह जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनही दिले असल्याचे त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले आहे आदर्श मला बोलून सेवा ऑल इंडिया गेल्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तीनशे चौतीस दिवस अखंड प्रशिक्षण घेतलं जिल्हा परिषद शाळेमध्ये सुट्ट्या पडा झाल्या शासनाला मी सांगितलं की साहेब आम्हाला वस्ती शाळामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस शासनाने वस्ती शाळेत तरुणांना शिक्ष दहावी बारावी पदवीधर असताना त्यांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना नोकरी दिली त्या कायद्याने कामगार कायद्याने आम्हाला त्यांच्या यानुसार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंगलप्रभा थोडासाहेब यांनी प्रमाण करण्याचे आम्हाला शब्द दिला होता त्यानुसार कलम चौदा कलम सोळा कलम एकोणावीस एकवीस तेवीस एकोणचाळीस एक्केचाळीस या कायद्याला अनुसरून भारतीय राज्यघटनाथ अनुसरून मी अभिलाल देवरे पंचवीस तारखेला अमरानू उपोषण सुट्टेपाडा या गावात करणार आहोत या शासनाने या अमरानू उपोषणाची दखल घ्यावी आम्हाला कायम नोकरी द्यावी माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार महाराष्ट्रातील करोनाला नोकरी द्यावी जर तसंच शासनाने दखल घेतली नाही तर मी दोन चार दिवस उपोषण झाल्यानंतर मी स्वतः अन्न त्याग करेल पाणी त्याग करेल औषध गेल त्याग करेल आणि शासनाने तरी दखल घेतली नाही तर मी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करेल आणि जो कायदा या वस्ती शाळेचा तरुणांना झाला आणि त्यांना शिक्षक म्हणून रुजू केलं त्याच पद्धतीने मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेत स्थान केलं मलासुद्धा आणि माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार लोकांना कायम नोकरी द्यावी एवढीच तुमच्या माध्यमातून विनंती करतो मी इथंच थांबतो